नमस्कार, मी प्रज्ञा पाटील आणि तुम्ही पाहत आहात APH Times. मुद्द्याला सुरुवात करण्याआधी सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुणे शहर जे आपल्या शैक्षणिक आणि I T हबसाठी ओळखले जाते, तिथे गेल्या पंचवीस वर्षापासून एक काळं साम्राज्य फोफावत होतं. या साम्राज्याची राणी होती कुख्यात kalyani deshpande, जी महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या महिला गुन्हेगारांपैकी एक मानली जाते. तिच्या हाय प्रोफाईल सेक्स रॅकेटच्या माध्यमातून तिने I T कर्मचाऱ्यांना आणि उच्चभ्रू व्यक्तींना सेक्स वर्कर्स पुरवल्या. पण यासोबतच ती गांजा तस्करीसारख्या अन्य गुन्हेगारी कृत्यांमध्येही सक्रिय होती. अलीकडेच पिंपरी चिंचवड पोलिसांनी तिला आंध्र प्रदेशातून अटक केली, ज्यामुळे तिच्या काळ्या कारनाम्यांचा पर्दाफाश झाला आहे. kalyani deshpande, जी जयश्री देशपांडे म्हणूनही ओळखली जाते, ही पुण्यातील एक कुख्यात व्यक्ती आहे. तिची सुरुवात अतिशय सामान्य होती. एका ऑटो रिक्षा चालकाशी तिचं लग्न झालं, पण कुटुंबाच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी तिने सेक्स रॅकेटचा मार्ग निवडला. गेल्या पंचवीस वर्षांपासून ती पुण्याच्या सावलीत हा अवैध धंदा चालवत होती. तिच्या रॅकेटची व्याप्ती इतकी मोठी होती की ती I T कंपन्यांमधील कर्मचाऱ्यांना आणि श्रीमंत व्यक्तींना आपल्या जाळ्यात ओढत असे. तिच्या या धंद्याने तिला करोडो रुपये कमावून दिले, पण यामुळे अनेक निष्पाप मुलींच्या आयुष्याचा बळी गेला. कल्याणीच्या सेक्स रॅकेटची कार्यपद्धती अत्यंत सुनियोजित होती. ती पुण्यातील पंचतारांकित हॉटेल्स, बंगले आणि फ्लॅट्समधून आपला धंदा चालवत असे. तिच्या नेटवर्कमध्ये अनेक दलाल आणि मध्यस्थी होते, जे ग्राहकांशी संपर्क साधत. I T क्षेत्रातील कर्मचारी तिचे प्रमुख लक्ष्य होते, कारण त्यांच्याकडे पैसा खर्च करण्याची क्षमता होती. तिच्या रॅकेटमध्ये अनेक तरुणींना जबरदस्तीने सामील केलं जात होतं आणि त्यांना ब्लॅकमेल करून त्यांच्याकडून काम करवण्यात येत होतं. पोलिसांच्या मते कल्याणी आपल्या ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी सोशल मीडियाचा आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सचा वापर करत असे. तिच्या धंद्याची माहिती गुप्त ठेवण्यासाठी ती सतत आपली ठिकाणे बदलत असे. यामुळे पोलिसांना तिच्यापर्यंत पोहोचणं कठीण होतं. तिच्या रॅकेटने पुण्यातील गुन्हेगारी विश्वात एक वेगळीच दहशत निर्माण केली होती. दोन हजार अठरा मध्ये तिला PETA prostitution in trafficking act आणि MCOCA Maharashtra control of organised crime act अंतर्गत अटक करण्यात आली होती. तुरुंगातून सुटल्यानंतरही तिने आपले गुन्हेगारी कृत्य थांबवले नाहीत. उलट तिने गांजा तस्करीसारखा नवा धंदा सुरू केला, ज्यामुळे ती पुन्हा पोलिसांच्या रडारवर आली. तसेच तिच्यावर कलम तीनशे दोन अंतर्गत खुनाचे गुन्हे दाखल असून त्यांचीही चौकशी सुरू आहे.
या प्रकरणाने पुण्यातील पोलीस यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित केले आहेत. दोन हजार बावीस मध्ये एका महिला I P S अधिकाऱ्याने कल्याणीला अटक करून तिला शिक्षा दिली होती, पण तुरुंगातून सुटल्यानंतर तिने पुन्हा गुन्हेगारी सुरू केली. यामुळे पोलीस आणि राजकीय संरक्षणाचा मुद्दाही चर्चेत आला आहे. कल्याणी देशपांडेच्या अटकेने पुण्यातील गुन्हेगारी विश्वाला मोठा धक्का बसला आहे, पण हा धंदा पूर्णपणे बंद होईल याची खात्री नाही. पोलिसांनी तिच्या नेटवर्कशी संबंधित इतर व्यक्तींचा शोध घेण्यास सुरुवात केली आहे. तसेच अशा रॅकेट्सना आळा घालण्यासाठी कठोर कायदे आणि नियमित कारवायांची गरज आहे. दोन हजार पंचवीस मध्ये कल्याणीच्या सेक्स रॅकेटपेक्षा तिच्या गांजा तस्करीच्या कारवायांनी अधिक चर्चा निर्माण केली. मे दोन हजार पंचवीस मध्ये पिंपरी चिंचवड पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने तिच्या रॅकेटचा पर्दाफाश केला. या कारवाईत तिचा पती उमेश सूर्यकांत देशपांडे, पुतणी ऐश्वर्या रानवडे आणि चुलत जावई अभिषेक रानवडे यांना अटक करण्यात आली. पोलिसांनी त्यांच्याकडून वीस पॉईंट त्र्याहत्तर किलो गांजा जप्त केला, ज्याची किंमत सुमारे अकरा लाख रुपये होती. या कारवाईनंतर कल्याणी फरार झाली होती, पण जून दोन हजार पंचवीस मध्ये पिंपरी चिंचवड क्राईम ब्रांचने तिला आंध्र प्रदेशातून अटक केली. तिच्याकडून आणखी वीस पॉईंट सात किलो गांजा जप्त करण्यात आला. तिच्या बावधान येथील कल्याणी कलेक्शन या दुकानात आणि घरातून काही कारवाई करण्यात आली. कल्याणी देशपांडेच्या अटकेसाठी पिंपरी चिंचवड पोलिसांनी अथक परिश्रम घेतले. ती सतत आपली ठिकाणे बदलत असल्याने तिचा माग काढणं आव्हानात्मक होतं. अखेरीस गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी आंध्र प्रदेशात धाड टाकली आणि तिला ताब्यात घेतलं. तिच्या अटकेने पुण्यातील गुन्हेगारी विश्वात खळबळ माजली आहे. पोलिसांनी तिच्यावर मकोका, पीटा आणि N D P S Narcotics Drugs and Psychotropic Substance Act अंतर्गत गुन्हे दाखल केले आहेत. तिच्या रॅकेटशी संबंधित इतर व्यक्तींचाही शोध घेतला जात आहे. पोलिसांना संशय आहे की तिच्या नेटवर्कमध्ये अनेक प्रभावशाली व्यक्तींचा समावेश असू शकतो, ज्यामुळे या प्रकरणाचा तपास अधिक गुंतागुंतीचा बनला आहे. कल्याणी देशपांडेच्या या काळ्या कारनाम्यांनी पुणे शहराच्या सामाजिक आणि सांस्कृतिक प्रतिमेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. I T hub म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्यात अशा प्रकारचं high profile sex racket इतके वर्ष चालू कसं शकतं, हा प्रश्न अनेकांना पडला आहे. तिच्या रॅकेटमुळे अनेक तरुणींच्या आयुष्याचा बळी गेला, तर काहींना जबरदस्तीने या दलदलीत ढकलण्यात आलं. सामाजिक कार्याच्या नावाखाली राजकारणात प्रवेश करता यावा म्हणून kalyani deshpande हिने पुण्यात दोन हजार बावीस मध्ये महापुरुषांच्या जयंतीनिमित्त फ्लेक्स बोर्ड लावले होते, परंतु तिच्या गुन्हेगारी कारवायांमुळे समाजाकडून प्रतिसाद मिळाला नाही, उलट विरोधच झाला. दोन हजार सोळा मध्ये स्वतःच्या आयुष्यावर आधारित एक हिंदी चित्रपट बनवण्याची योजना जाहीर केली होती. हा चित्रपट पुणे, मुंबई आणि अहमदाबाद येथे चित्रित होणार होता. तिच्या म्हणण्याप्रमाणे कल्याणी सामान्य कुटुंबातून आली असून आर्थिक गरजांमुळे ती गुन्हेगारी विश्वात ओढली गेली.
स्वतःची प्रतिमा उजळ करण्यासाठी तिने आपल्या आयुष्याची कहाणी लोकांसमोर आणण्यासाठी हा चित्रपट बनवण्याचा निर्णय घेतला होता. परंतु तिच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीमुळे आणि कायदेशीर अडचणींमुळे हा प्रयत्न यशस्वी होऊ शकला नाही. त्यानंतर तिच्या मुलीसाठी तिने प्रेमाचे साईड इफेक्ट नावाचा एक मराठी चित्रपट शूट सुरू केले होते. त्यासाठी मुंबईतील संगीतकार आणि दिग्दर्शकाची नेमणूक केली होती. तथापि त्या चित्रपटाचे शूटिंग दोन वेळा करून सुद्धा तो पूर्ण होऊ शकला नाही, ज्यात तिची मुलगी मुख्य नायिकेच्या भूमिका साकारत होती. मात्र दोन हजार सोळा मध्ये कोथरूड येथे सेक्स रॅकेट प्रकरणात अटक झाल्याने त्यांचा हाही प्रयत्न अर्धवटच राहिला. वीस सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी कल्याणी उर्फ जयश्री देशपांडे हिची मुलगी ईश्वरी आणि तिचा बॉयफ्रेंड शुभम देडगे हे गोव्यातील फिरायला गेले असता भर धाव कार कंट्रोल न झाल्याने गोवा येथील बागा कलंगूटच्या खाडीत बुडाली आणि दोघांचाही पाण्यात बुडून मृत्यू झाला. कल्याणी देशपांडेची कहाणी ही एक केवळ फक्त गुन्हेगारीची कहाणी नाही, तर समाजातील अंधारलेल्या बाजूचं प्रतिबिंब आहे. तिच्या सेक्स रॅकेटनी आणि गांजा तस्करीने पुण्याच्या प्रतिमेला धक्का लावला आहे. आता पोलीस आणि प्रशासनासमोर आवाहन आहे की अशा गुन्हेगारी कारवायांना कायमचा आळा घालावा आणि समाजातील तरुणींच्या सुरक्षेची हमी द्यावी. पुणे शहराने या प्रकरणातून धडा घेऊन पुढे जाणं गरजेचं आहे. kalyani deshpande सारख्या गुन्हेगारांना कठोर शिक्षा झाली तरच अशा काळ्या साम्राज्याचा अंत होऊ शकतो. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार kalyani deshpande ही तिच्या गुन्हेगारी कारवायांसाठी कुप्रसिद्ध आहे. तिच्यावर कोथरूड, चतुर्शृंगी, विश्रांतवाडी, हिंजवडी आणि इतर पोलीस ठाण्यांमध्ये वीसहून अधिक गुन्हे दाखल आहेत. यामध्ये वेश्या व्यवसाय, संघटित गुन्हेगारी, मोक्का आणि अंमली पदार्थ तस्करी यांचा समावेश आहे. तिने दोन हजार बावीस मध्ये high profile sex racket प्रकरणी सात वर्षांच्या सक्त मजुरीची शिक्षा भोगली होती आणि नुकतीच ती पिटा आणि मोक्का कायद्याअंतर्गत शिक्षा भोगून बाहेर आली होती. अशाच नवीन अपडेटसाठी पाहत रहा A P H Times. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब.